सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आज सकाळी पण तुम्हाला सी पी मुंबई भरतीबद्दल जी काही इन्फॉर्मेशन होती बारा तारखेपर्यंत आणि पंधरा तारखेच्या जुलैपर्यंतची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी तिथं सांगितलेली आहे. त्याचबरोबर आत्ताची करंट कंडिशन काय आहे सी पी मुंबईच्या भरतीबद्दल ते पण तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो जर व्हिडिओ स्किप झाला असेल तर या व्हिडिओच्या शेवटी परत एकदा तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल आयकॉनमध्ये, एक बॉक्समध्ये आयकॉन येतो, त्याच्यामध्ये तुम्ही टच करा शेवटी आणि मग तो व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की काल लाईव्ह आल्यानंतर जसं मी बोललो की नऊ हजार पोलीस भरतीबद्दल खूप जणांचे प्रश्न होते, तर त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे सुरुवातीला एक विनंती करतो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन वेळच्या वेळ नोटिफिकेशनद्वारे भेटत राहील अगदी फ्रीमध्ये. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सगळी इन्फॉर्मेशन, सगळे जी आर, सगळे सिलेक्शन यादी, निवड यादी वगैरे सगळं तिथं टाकलं जातं. त्यामुळं या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायची आहे. सो सगळ्या मुलांच्या मनामध्ये प्रश्न होता की सर नऊ हजार पोलीस भरती काय आहे, की एक गाजर आहे का, की फसवणूक आहे किंवा काय आहे, त्याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. त्याचबरोबर दोन हजार बावीस तेवीसची भरती ही अचानक चालू झाली. काही मुलांची फिटनेस चांगला असताना त्यांच्याकडे स्टॅमिना कमी होता, कारण की त्यांच्याकडे वेळ कमी होता. अचानकच भरती चालू झाली. एकोणीस जूनला भरती चालू झाली, सात सहा जुलैपासून त्यांना जॉईनिंग म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट यायला पण लागली. म्हणजे ह्या पंधरा ते वीस दिवसामध्येच सगळ्या गोष्टी झाल्या. पंधरा ते सतरा दिवसामध्ये फायनल निवड यादी पण झालेली आहे, एवढं लक्षात ठेवा. एवढी फास्ट प्रोसेस झालेली होती, कारण की सरकारला ह्या विधानसभेचे डोहायला लागलेले होते आणि जे काही महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षाला जो काही फटका बसला ज्या काही तरुणांचा, त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण केलं आणि दिल्ली वारी, ही वारी, ती वारी केल्या आणि मग सिनियरांनी त्यांच्यावरती ठोका मारला की बाबांनो तुमचं हे जे आहे, तुम्ही जे हारताय त्या हारण्याला त्या रा-, राज्यातील जे काही तरुण आहेत बेरोजगार, त्यांच्यामुळे तुम्हाला लय मोठा फटका बसलाय आणि ती सत्य आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि हे त्रिकालवादी सत्य आहे, लक्षात ठेवा. आणि त्याचं आत्मपरीक्षण केल्यानंतर त्यांना जाग आली, होय बाबा आपण लय मोठ्या मोठ्या बाता केलेल्या होत्या आणि आपण एवढ्या एवढ्या जागा भरल्या, त्या पण वशिलाबाजी, बोंबाबोंब, पेपरफुटी आणि हे सगळं वगैरे वगैरे. त्यानंतर <clears throat> जे काही आता अधिवेशन वगैरे चाललं, त्या अधिवेशनाच्या काळामध्येच गृहराज्यमंत्री म्हणजे हे गृह विभागाकडे येते सगळ्या गोष्टी, या नवीन पोलीस भरती असतील वगैरे वगैरे वगैरे. तर गृह विभागाच्या अंतर्गत या पोलीस भरतीची अनाउन्समेंट जे काही उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यांनी अचानक मध्ये ट्विट केलं की नऊ हजार पोलीस भरती आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याच्या अगोदर जो काही विषय झालेला होता ते म्हणजे वयवाढ आणि पावसाळ्यानंतर भरती घ्या अशी म्हणणारी मुलं आणि ही अशी म्हणणारे शेकडो आणि हजारो मुलं रस्त्यावर आली आणि रस्त्यावर आल्यानंतर त्यांना भीती झाली. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने उपोषण केलं, विद्यार्थ्यांनी मुंडन उपोषण असेल, रास्ता रोको असेल, अशा पद्धतीनं त्यांनी उपोषण केलं. आणि उपोषण केल्यानंतर ही सगळी गोष्ट फडणवीसांपर्यंत पोहोचत होती, पण त्यांना वाटत होतं की ह्या मुलांमध्ये युनिटी नाही आहे, ह्यांची एवढी संख्या नाही आहे. संख्या खूप होती, जवळजवळ एक संधी म्हणणारी दोन ते अडीच लाख मुलं होती, लक्षात घ्या. पण रस्त्यावर आलेली ती शंभरच मुलं होती. त्यामुळे त्या शंभर मुलांमुळं त्या मुलांना न्याय भेटला एवढं लक्षात ठेवायचं. मी त्यावेळी पण सांगितलं होतं की हा सगळा श्रेय त्या मुलांना जातं. मग नऊ हजार पोलीस भरतीची मध्येच का अनाउन्समेंट केली हा विषय मुद्देचा ठरतोय, चर्चेचा ठरतोय. कारण की हे ज्यावेळी उपोषण आंदोलन चालू होतं त्यावेळी त्यांना एक आशा दाखवायची होती मुलांना की पोलीस भरतीची आशा लवकरच दाखवूयात, जेणेकरून हे उपोषण बंद होईल. आणि आमचं टार्गेट जे होतं वरिष्ठांचं की तुम्हाला जे तुमच्या राज्यामध्ये तुम्ही जे घोटाळे केलाय त्या घोटाळ्यामुळेच तुम्ही हारलाय, हे ज्यावेळी त्यांनी मान्य केलं त्यावेळी मात्र त्यांनी ऐकायला तयार नव्हतं. त्याचबरोबर त्यांचा जो प्रोग्राम आहे तो आधीच ठरलेला होता. जसं की जालनाचं आता तुम्हाला मी सांगितलंय, नागपूरचं सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की तीस ऑगस्टच्या आतमध्ये दीक्षांत समारंभ तुम्हाला पार करायचा आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये जी बॅच गेलेली होती त्यांचा दीक्षांत समारंभ पार करायला सांगितलेला आहे आणि पंधरा सप्टेंबरपर्यंत मुंबई आणि रायगड सोडून बाकीच्या मुलांना जॉईनिंग द्यायला सांगितलेले आहे. बाकीच्या मुलांना जॉईनिंग द्यायची आहे, एवढा विषय झालेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या गोष्टी पडद्यामागच्या होत्या. एक टेंटेटिव्ह प्रोग्राम असतोय, लक्षात घ्या, महासंचालक प्लस गृहमंत्री वगैरे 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 यांच्यामध्ये ह्या गोष्टी झालेल्या असतात. आणि जास्तीत जास्त करून महासंचालकांपेक्षा हे जे रा-, राजकारणी असतात <clears throat> त्या राजकारण्यांचंच त्यांना ऐकावं लागतं, लक्षात घ्या. कारण की शेवटी पाच व पाच वर्षाच पुढच्या पाच वर्षाचा विषय असतो. त्यामुळं हे अधिकारी जरी सत्तेवर असले किंवा अधिकारी ही कायमस्वरूपी असतात, पण राजकारणी यांची ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती पाच वर्षासाठी खुर्ची असते, लक्षात घ्या. याच्यामध्ये खूप मोठा विषय आहे, त्याच्यावरती आज बोलत नाही. पण जे काही नऊ हजार पोलीस भरतीचा विषय होता एकंदरीत, तो विषय खरा ठरेल का, खरा असेल का, असा प्रश्न सगळ्यांचा होता. तर नऊ हजार पोलीस भरतीची अनाउन्समेंट देवेंद्र फडणवीस यांनी केलेली होती. तर त्याच्यावरती खूप महत्त्वाचा विषय असा आहे की प्रत्येक विधानसभेच्या अगोदर प्रत्येक सरकार, सत्तेधारी सरकार जे असते ते भरती काढतच असतं, भरती काढतच असतं. पाठिंबाचा इतिहास तुम्हाला माहीतच आहे, तो सांगत बसत नाही. तर नऊ हजार पोलीस भरती ही शंभर टक्के विधानसभेच्या इलेक्शनच्या आचारसंहितेच्या अगोदर अगोदर एक पंधरा ते एक महिना अगोदर म्हणजे सप्टेंबर महिन्यानंतर लगेचच पडण्याची शक्यता आहे, शक्यता आहे. कारण की त्यांनी गाजर दाखवलंय की मुलांना आशा दिली, आता त्यांनाच माहीत. पण ह्याच्या पाठीमागची हिस्ट्री आहे, याच्या पाठीमागचा एक्सपिरियन्स मी सांगतो तुम्हाला की जी काही पोलीस भरती आहे ती बरोबर विधानसभेच्या तोंडावरती प्रत्येकजण पाडत असतो सत्ताधारी पक्ष, कारण त्यांना त्यांच्या अजेंडामध्ये दाखवायचं असतं की पाठीमागं आम्ही एवढी भरती केली आणि पुढं आम्ही एवढं करणार आहे. पाठीमागचा इतिहास तुम्ही बघितला पोलीस भरतीचा, तर त्याच्यामध्ये जवळजवळ त्यांनी म्हणतात की आम्ही एवढे एवढे टक्के त्रेचाळीस हजार जागा आम्ही भरलोय. त्रेचाळीस हजार जागा त्यांनी भरायला नाही आहेत, कारण की नऊ हजार त्यांनी आधीच पकडल्या. नऊ हजार जागा त्यांनी आधीच पकडल्या, कारण की प्रत्येक सत्ताधारी पक्षाला त्यांचा एक खाज असते की एखादी गोष्ट केल्या, अनाउन्समेंट केली म्हणजे ती पूर्ण केलीच असं ते गृहीत धरत असतात. त्याच्यामध्ये तुम्ही लेक लाडकी योजना जी आता आहे, लाडकी बहीण योजना काहीतरी, त्याच्यामध्ये त्यांनी पहिल्या दिवशी अनाउन्समेंट केली तो पण इकडं जवळजवळ प्रत्येक गावामध्ये पंधरा पंधरा वीस वीस बॅनर लागले, एक रुपये दमडी आली नाही खात्यामध्ये. तोपर्यंत जवळजवळ पाच पाच हजार सहा सहा हजारचे प्रत्येक गावामध्ये बॅनर लागा लागले भाजपचे. सो अशा पद्धतीनं म्हणजे अजून एक रुपया आला नाही. इथं जे काही ई सेवावाले ते ढीगभर पैसे मागा लागलेत, काही होऊन झाले पंधराशे रुपये मिळणार, पण सगळे डॉक्युमेंट करा, दोन हजार द्या, तीन हजार द्या, मी करून देतो, असं तसं. परत त्याच्यावरती आवाज उठवला, म्हणजे एक रुपये यायच्या अगोदर तुम्ही तीन हजार रुपये खर्च करा. मग त्याच्यावरती ॲक्शन मोड झाली आणि अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी झाल्या. मग नऊ हजार पोलीस भरतीबद्दल हा विषय अशा पद्धतीनं आहे की नऊ हजार पोलीस भरती ही विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर शंभर टक्के पडणार, पण ही जी भरती आहे ती भरती पुढं जर आम्ही सत्तेत राहिलो तर तर दोन हजार पंचवीसला होऊ शकते. आम्ही जर सत्तेत राहिलो तर जे सत्ताधारी पक्ष भरती काढतो तो जर पक्ष सत्तेत राहिला तर मग जे काही गोष्टी होणार त्या इलेक्शनच्या नंतर, पण इलेक्शनच्या नंतर म्हणजे हे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर सगळं असंच जाईल आणि जानेवारीपासून सगळा विषय परत रिशेड्यूल होईल. आम्ही पाठीमागं काय दिलेलं होतं का अजेंड्यामध्ये ते चेक करतील आणि मग त्यांना जाग आली तर ते म्हणतील या महिन्यात घेऊया, त्या महिन्यात घेऊया, आणि त्यावेळी निवांत होणार. त्यावेळी पोलीस भरती एवढे फास्ट होणार नाही आणि ह्यावेळीची पोलीस भरती ही वेगळ्या पद्धतीने झालेली आहे, एकदम पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण झालेली आहे काही काही घटकामध्ये, समजलं ना. सो अशा पद्धतीनं नऊ हजार पोलीस भरतीचा विषय जो आहे ते विधानसभेच्या अगोदर फक्त फॉर्म भरून घेतील, पण जे पोलीस भरती ॲक्च्युअल जे आहे ती पोलीस भरती जर सत्तेवर राहिलो तर मग विचार करतील, नसेल तर नवीन सरकारवरती ही पोलीस भरती जाणार आहे. नवीन सरकार आलं तर त्यांना मग ते दाखवून द्यावं लागेल विद्यार्थ्यांना की या महिन्यामध्ये फॉर्म भरून घेतले एवढ्या एवढ्या जागांचे आणि अजून सुद्धा कोणतीही तयारी झालेली नाही. सो अशा पद्धतीनं ही जी घटना आहे नऊ हजार पोलीस भरतीची, ही नऊ हजार पोलीस भरतीची अनाउन्समेंट ऑफिशियली फक्त तोंडी झालेली आहे, ऑफिशियली याच्यावरती काही विषय नाही आहे. विषय अशा पद्धतीनं आहे, आतापर्यंत जवळजवळ रिक्त असलेल्या शंभर टक्के पदांपैकी आतापर्यंत फक्त जवळजवळ त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर टक्के भरती झालेली आहे. अजून सुद्धा पंचवीस टक्के जागा रिक्त असताना तुम्ही नऊ हजारच जागा काढलेल्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. ही ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही जर दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीनंतर वेगवेगळे पेपर तुम्ही जर बघितला असाल तर काही गोष्टीमध्ये, काही न्यूजपेपरमध्ये ही जी पोलीस भरती आहे किंवा पोलीस भरतीमधील महाराष्ट्रामध्ये एकंदरीत रिक्त असणारी जागा ज्या आहेत त्या नव्वद हजार जागा होत्या, नव्वद हजार जागा होत्या त्या त्यावेळी, त्यानंतर दोन वर्ष परत वाढले, म्हणजे अजून सुद्धा किती जवळजवळ एक लाख प्लस जागा ह्या ऑफिशियली रिक्त असू शकतात, ज्याची इन्फॉर्मेशन गृह विभाग कोणालाही सांगत नाही, जेणेकरून समाज जागा होईल, समाज एकवटला जाईल, समाज विरोध करू शकतो, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळेच ह्या ज्या गोष्टी आहेत की रिक्त असलेली पदे किती, त्यातली भरल्यात किती, किती रिक्त आहेत, ते ॲक्च्युली कोणी सांगत नाही.
पण आतापर्यंत भरती ही पंच्याहत्तर टक्केच पूर्ण होणार आहे ह्या नऊ हजार जागानंतर, म्हणजे अजून सुद्धा पंचवीस टक्के जागा रिक्त आहेत, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? मग ही नऊ हजार तुटपुंजी भरती नसल्यापेक्षा एक वीस हजारची पोलीस भरती निघायला पाहिजे, तर कुठं कुठं तरी बॅलन्स होऊ शकतो, एक पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्केपर्यंत कुठेतरी बॅलन्स होऊ शकतो. पण नऊ हजार पोलीस भरती म्हणजे दिसताना हा आकडा जास्त वाटतो आपल्याला, पण याच्यामध्ये वेगवेगळे जिल्हे समाविष्ट आहेत, त्यामुळं ज्या काही नऊ हजार जागा आहेत ते प्रत्येक जिल्ह्याला बघायला गेलं तर मुंबईलाच एक दोन दोन आड दोन दोन हजार जर जागा पकडल्या तर सात हजार जागा बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये, त्याच्यामध्ये मग वेगवेगळे हे आहेत घटक आहेत, कॉन्स्टेबल आहे, शिपाई आहे, कारागृह आहे, जेल आहे, बॅट्समन आहे. यावेळी बॅट्समन वगैरे होऊ शकणार नाही आहे, यावेळीच्या पोलीस भरतीमध्ये बॅट्समन होणार नाही, लक्षात घ्या. कारण बॅट्समनची भरती ही दरवर्षी होत नसते, दरवर्षी होत नसते, ठराविक वर्षानंतरच बॅट्समनची एकंदरीत रिक्त असणाऱ्या जागेवरतीच भरती होत असते, त्यामुळे बॅट्समनची भरती यावेळी होऊ शकणार नाही असं मला वाटतं. सो नऊ हजार पोलीस भरतीचा जो विषय आहे तो जो विषय आहे तुम्हाला मी सांगितला, कारण की शंभर टक्क्यापेक्षा नवीन जागेची निर्मितीच नाही आहे, नवीन जागेंची कोणत्याही पद्धतीने निर्मिती नाही आहे, किंबहुना रिक्त असलेल्या जागा सुद्धा शंभर टक्के सरकार भरून घेत नाही, हेच सरकार नाही आहे. पाठीमागचे कुठले पण सरकार जर पकडला तरी सुद्धा ते रिक्त जागा भरत नाही आहे, रिक्त जागा भरत नाही. मुंबईसारख्या ह्याच्यामध्ये मुंबईसारख्या सिटीमध्ये एक पोलीस दोन दोन तीन तीन कॉन्स्टेबलचं काम करत असताना दिसून येतं. एक पोलीस दोन ते तीन कॉन्स्टेबलचं काम करतो, एवढा लोड मोठा आहे की तिथं बघायला नको. किती पण जरी पोलीस नेऊन दिले तरी सुद्धा त्या गर्दी पुढं त्या माणसांसमोर ही आमची पोलीस जे आहेत त्यांना बॅलन्स होऊ शकता येत नाही. समजलं? सो जो पोलीस भरतीचा विषय आहे ते पोलीस भरती शंभर टक्के पडेल का, तर शंभर टक्के नऊ हजारची पोलीस भरती ही विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर फक्त फॉर्म भरून घेऊ शकतात. बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत जे पोलीस भरतीचं ग्राउंड चालू करणं वगैरे वगैरे ते दोन हजार पंचवीसलाच जाणार आहे, दोन हजार पंचवीसलाच हे जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे काही गोष्टी होत्या, काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर नऊ हजार पोलीस भरतीचा विषय काय, तर नऊ हजार पोलीस भरतीचा विषय तुम्हाला मी सांगितलेला आहे. फक्त आणि फक्त ह्या गोष्टी एकतर आशा आहे, एकतर गाजर आहे, नसेल नसेल तर पाठीमागचा जो इतिहास होता की पोलीस भरती भरून घ्यायचं, फॉर्म ढिगानं पैसे भरून घ्यायचे आणि आपण गायब व्हायचं, विषय संपला. ढीग पैसा झेडपीच्या दोन हजार एकोणीसच्या बॅचची जवळजवळ तीन ते चार कोटी रुपये सरकारकडे अडकून होते. त्यापैकी काही काही प्रमाणात अंशात दोन हजार तेवीसला ती जे पैसे होते ते परत करण्याचा प्रयत्न केला सरकारने, पण सगळे पैसे परत केलेले नाहीत. फक्त दोन ते तीन टक्के लोकांचे पैसे परत झालेले आहेत, बाकी कुणालाही पैसे परत भेटले नाहीत. हे तीन ते चार कोटी रुपये गेले कुठं हा आपला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी असं सांगितलं की तुम्ही जे फॉर्म भरलाय त्या फॉर्मला तुम्ही येऊन त्या विभागामध्ये त्या जिल्हा परिषद तुम्ही एक लेखी अर्ज करा आणि तुम्हाला पैसे घेऊन जा. समजा सांगलीमधला मुलगा आहे, पुणे जिल्हा परिषदला फॉर्म भरलाय, एक हजार रुपये फी आहे, त्याला यायलाच जायला दोन हजार रुपये जातात, तर ते पोरगं जाईल का एक हजार रुपयेसाठी दोन हजार खर्च करून? सो अशा पद्धतीने त्याने ट्रिक्स बनवल्या आणि विद्यार्थ्यांना लुटलं.
सो अशा पद्धतीने ह्यांच्या योजना असतात या. त्यामुळे सगळ्या योजना ह्या फसव्या असतात, लक्षात ठेवायचं. एकंदरीत नऊ हजारचा विषय जो आहे तो हे गाजरारूपी असेल तरीसुद्धा आपला अंदाज आहे की नऊ हजार पोलीस भरती ही विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर पडणार म्हणजे पडणार. त्यामुळं ज्यांची दोन हजार बावीस तेवीसमधून जे काही मुलांचं हे झालं म्हणजे फिजिकलला बसलेलं नाही त्या मुलांसाठी संधी आहे. पुढच्या सात आठ महिने कंटिन्यू प्रॅक्टिस करा, नवीन पोलीस भरती होऊ शकते, एवढं लक्षात ठेवायचं. सात आठ महिने कंटिन्यू ग्राउंड करा, सात आठ महिने कंटिन्यू प्रॅक्टिस करा, नवव्या दहाव्या महिन्यामध्ये तुम्ही शंभर टक्के वर्दीला हात घालणार, एवढं लक्षात ठेवायचं, आपला शब्द आहे. त्यामुळं खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की नऊ हजार पोलीस भरतीबद्दल तुमचं मत मांडा. तर मी आज मी प्रामाणिक ते मत मांडलेलं आहे. तुम्हाला आवडलेलं असेल तर शंभर टक्के या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे. त्याचसोबत या व्हिडिओला सुद्धा लाईक करून शेअर पण करा. आणि दुसरी गोष्ट, जे काही लेखीचं परीक्षा आहे उद्या तेरा तारीख आहे, उद्या कोल्हापूरची लेखी परीक्षा आहे, चौदा तारखेला महाराष्ट्रातील चालकची लेखी परीक्षा आहे आणि पंधरा तारखेला जे काही गोंदियाचा पेपर आहे तो झाला होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन स्टेप बाय स्टेप तुमच्यापर्यंत हा चॅनल देत असतोय, त्यामुळे त्यासाठी पटकन सबस्क्राईब करून सपोर्ट करायचा आहे. ओके, शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.